राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील हे शनिवार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सोलापूर जिल्हा दौऱ्यावर येत असून त्यांचा दौरा कार्यक्रम याप्रमाणे राहील शनिवारी रात्री अकरा वाजता सोलापूर येथे आगमन व शासकीय विश्रामगृह येथे मुक्काम होईल सकाळी नऊ वाजता शासकीय विश्रामगृह सोलापूर येथून वाहनाने कुंभारी तालुका दक्षिण सोलापूरकडे प्रयाण करतील सकाळी साडेनऊ वाजता कुंभारी येथे आगमन व प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गतच्या हरेनगर गृहनिर्माण प्रकल्प कुंभारी येथे भेट व आढावा दुपारी साडेबारा वाजता सिद्धेश्वर मंदिर येथे आगमन व नंदी ध्वज अक्षता सोहळा कार्यक्रमास उपस्थिती दुपारी तीन वाजता शांतीसागर मंगल कार्यालय जुने एम्प्लॉयमेंट चौक येथे आगमन व श्री विजयकुमार देशमुख यांच्या आयोजित स्नेहभोजनास उपस्थिती राहील दुपारी चार वाजता चार पुतळा उतात्मा चौक येथे आगमन व जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गतच्या निधीतून विकसित पुण्यश्लोक ऐल्यादेवी होळकर पुतळा व चार उतात्मा चौक येथील कामाचे लोकार्पण सोहळ्यास उपस्थिती राहील दुपारी साडेचार वाजता सोलापूर महानगरपालिका येथील इंद्रभुवन इमारतीच्या नूतनीकरण कामास सदिच्छा भेट संध्याकाळी पाच वाजता जामगुंडी मंगल कार्यालय जुळे सोलापूर येथे आगमन होईल व महायुती मेळाव्यास त्यांची उपस्थिती असेल सायंकाळी साडेसात वाजता हॉटेल सूर्या मोरारजी पेठ सोलापूर येथे आगमन व राखीव नंतर सोयीनुसार शासकीय विश्रामगृह येथे आगमन व राखीव रात्री सव्वा दहा वाजता सोलापूर रेल्वे स्थानक येथे आगमन व सिद्धेश्वर एक्सप्रेसने मुंबईकडे प्रयाण